बोल बजरंग बली की, बजरंग बली की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज हनुमान जयंतीचा कार्यक्रम आहे. मनोजवम मारुती तुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. अंजनी गर्भ संभूतो वायुपुत्रो महाबलो कुमारो ब्रह्मचारी चो तस्मै श्री हनुमते नमः. त्या हनुमानाच्या बजरंगबलीच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होत बजरंगबलीला आशीर्वाद मागतो. बजरंगबली बुद्धी पण देतात आणि शक्ती पण देतात. आम्हाला शक्ती द्या, जे जे अन्याय करतात त्यांच्या विरुद्ध लढण्याची आम्हाला सुबुद्धी द्या, पण आमच्यासोबत आमच्या विरोधकांनाही थोडी सुबुद्धी द्या, ही पण प्रार्थना आज बजरंगबलीच्या चरणी करतो. आजच्या या जाहीर सभेच्या निमित्ताने खऱ्या अर्थानं आपले कृष्णा महाराज अवधूत यांना देखील मी या ठिकाणी प्रणाम करतो आणि मंचावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय खासदार, उमेदवार, आणि आज बजरंगबलीचा दिवस आहे तर पैलवानांचाच दिवस आहे, असे आपले पैलवान रामदास तडसजी, आपले लोकप्रिय आमदार ज्यांनी खऱ्या अर्थानं गेल्या दोन वर्षामध्ये सरकार आल्यानंतर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकासाकरता निधी आणला, ते युवा नेते प्रतापदादा अडसड, मंचावर उपस्थित प्रवीण दटकेजी, सुधीर दिवेजी, रावसाहेब रोठेजी, मनोज डहाकेजी, सुरेखाताई ठाकरे, बच्चूभाऊ ठाकूर, विनयजी कडू, पुरुषोत्तमजी बनसोड, प्रशांतजी भेंडे, रवीजी मुंदे, बबनरावजी गावंडे, जकीरभाई, अनिकेत ठाकरे, रवी उपाध्याय, शोभाताई हिवसे, राजेश पाठक, उषाताई तिनखेडे, गिरीश भुतडा, नलिनीताई मेश्राम, बंडूभाऊ भुते, सविताताई ठाकरे, मोहनजी गावंडे, नंदाताई माने, किरणजी निस्ताने, सागर यादव, आमच्या अक्का अर्चनाताई रोठे. खरं म्हणजे आज त्यांचा देखील जन्मदिवस आहे, त्यांनाही मी जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज आपण सगळे लोक लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार करण्याकरता आणि रामदासजींना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी एकत्रित आलो आहोत.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, ही निवडणूक ग्रामपंचायतची, नगरपंचायतची, जिल्हा परिषदेची, महानगरपालिकेची, विधानसभेची निवडणूक नाही. देशाचा नेता निवडण्याकरता, देशाचा प्रधानमंत्री निवडण्याकरता ही लोकसभेची निवडणूक आहे. आणि बंधू भगिनींनो, आज जर आपण देशाचं चित्र पाहिलं तर देशामध्ये दोन पर्याय उभे राहिले आहेत, दोन गट उभे राहिले आहेत. एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, रिपाई आहे, रासप आहे, वेगवेगळे पक्ष आपले सगळे हे या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि एक महायुती मोदीजींच्या नेतृत्वात आपली लढते आहे. आणि दुसरीकडे सव्वीस पक्षाची खिचडी आहे, राहुल गांधी त्याचे नेते आहेत. आणि काय अवस्था आहे बघा, मी नेहमी सांगतो, मोदीजींच्या नेतृत्वात आमची विकासाची ट्रेन आहे, विकासाची. आणि विकासाची ट्रेन कशी आहे? या विकासाच्या ट्रेनला वेगवेगळ्या पक्षाच्या बोग्या आहे आणि या बोग्यांमध्ये प्रत्येकाला बसायची जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसायची जागा ही आपल्या मोदीजींच्या ट्रेनमध्ये आहे. आणि मोदीजींचं पॉवरफुल इंजिन आहे. सबका साथ सबका विकास म्हणत आपली ट्रेन पुढे जाते. दुसरीकडे काय अवस्था आहे, त्या ठिकाणी केवळ इंजिनच आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. त्या ठिकाणी डब्बा एकही नाही आहे, फक्त इंजिन आहे. आणि बंधू भगिनींनो, इंजिनमध्ये सामान्य माणसाला बसायला जागा नसते, इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसतो, तुमच्याकरता जागा नाहीये. आणि यांच्या इंजिनची काय अवस्था आहे, जे काँग्रेसचं इंजिन आहे त्याच्यामध्ये सोनियाजी आणि राहुलजीच बसू शकतात. शरद पवार साहेबांच्या इंजिनमध्ये अजितदादांना जागा नाही आहे, पवार साहेब आणि सुप्रियाताईच बसू शकतात. आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये शिंदे साहेबांनाही जागा नाही आहे, त्यांच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेच बसू शकतात. बरं, यांचं इंजिनही कसं आहे, एक इंजिन उडतं दिल्लीकडे तर दुसरा उडतो बारामतीकडे, तिसरा उडतो मुंबईकडे, तर चौथा उडतो दक्षिणेकडे. त्यामुळे यांचं इंजिन हालतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही, बोलतही नाही, ठप्प पडलेलं इंजिन आहे. आणि म्हणून एकच पर्याय आहे आणि तो पर्याय म्हणजे विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी. अरे नरेंद्र मोदीजींच्या इंजिनला या ठिकाणी रामदास तडसांची बोगी लावली की अख्खा वर्धा लोकसभा मतदारसंघ त्यात बसवायचा आणि विकासाच्या दिशेने घेऊन जायचा. ही निवडणूक विकासाची निवडणूक आहे. मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये देश बदलला. वीस कोटी लोक जे कच्च्या घरांमध्ये राहायचे त्यांना पक्क घर मोदीजींनी दिलं. पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय दिलं. पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी आया बहिणी चुलीवर स्वयंपाक करायच्या त्यांच्या घरी गॅस दिला. पंचावन्न कोटी लोक ज्यांच्याकडे आजार झाला तर काय करायचा असा प्रश्न होता त्यांना आयुष्यमान भारतच्या अंतर्गत मोफत त्या ठिकाणी आरोग्याची सुविधा दिली. साठ कोटी लोक ज्यांच्याकडे स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतरही आया बहिणींना हंडा घेऊन विहिरीवर नाहीतर नदीवर जावं लागायचं, त्या साठ कोटी लोकांकडे नळाद्वारे शुद्ध पिण्याचं पाणी त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे माननीय मोदीजींनी या ठिकाणी केलं. बंधू भगिनींनो, जवळपास पंचावन्न कोटी युवांना मुद्राचं लोन दिलं. दहा लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटरचं दिलं. एक काळ असा होता, बँकेमध्ये गेलं आणि लोन द्या म्हटलं तर बँक म्हणायची तुमच्याकडे तारण द्यायला तुमचा बंगला, तुमचं घर, तुमची जमीन जुमला काही आहे का? आणि तो नसेल तर कोणी सरकारी बाबू तुमचा नातेवाईक आहे का त्याची गॅरंटी द्या तर तुम्हाला लोन मिळेल. मोदी साहेबांनी सांगितलं या तरुणाईची गॅरंटी मी घेतो आणि पंचावन्न कोटी लोकांना त्या ठिकाणी हे लोन मिळालं. आणि आता तर मोदीजींनी सांगितलं पुढचे पाच वर्ष आता दहा लाखाच्या ऐवजी वीस लाखाचं लोन हे बिना तारण आणि बिना गॅरंटीचं आमच्या तरुणाईला मिळेल. आणि मला सांगताना या गोष्टीचा आनंद आहे, या पंचावन्न कोटींमध्ये एकतीस कोटी महिला आहेत. मोदीजींनी एकतीस कोटी महिलांना आपल्या पायावर उभं केलं, कारण मोदीजी म्हणतात एक माणूस जेव्हा पायावर उभा राहतो तेव्हा तो स्वतःच पायावर उभा राहतो, पण महिला जेव्हा पायावर उभी राहते तेव्हा संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून मोदीजींनी ऐंशी लाख बचत गटांना आठ लाख कोटी रुपये त्या ठिकाणी दिले.
आणि आता तर सांगितलं, महिला बचत गटांच्या ज्या वस्तू तयार होतात त्याच्याकरता airport, railway station, bus station, सगळ्या सरकारी जागा या ठिकाणी विक्री करता जागा राखीव असेल आणि महिला बचत गटाच्या वस्तूच त्या ठिकाणी विकता येतील अशा प्रकारचा या ठिकाणी आदेश देखील मोदीजींनी काढला आहे. आणि म्हणून समाजातले जे विविध घटक आहे, आज बघा आमचे जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्याकरता वयोश्रीची योजना आणली. सिनियर सिटीजनला कोणाला कमी ऐकू येतं तर कानाचं यंत्र, कोणाला कवळी लागते तर कवळी, कोणाला चष्मा लागतो तर चष्मा, कोणाला स्टिक लागते तर स्टिक, कोणाला कमोड लागतो तर कमोड, जे पाहिजे ते त्यांना देण्याचं काम या ठिकाणी माननीय मोदीजींनी केलं. आणि एवढंच नाही, आमचे जे दिव्यांग आहेत त्या दिव्यांगांना देखील पाहिजे त्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे इक्विपमेंट दिले. प्रोस्थेटिक लेग म्हणजे जे केवळ जर्मनीमध्ये आणि फ्रान्समध्ये तयार व्हायचे ते आपल्या देशामध्ये सरकारची फॅक्टरी काढून तयार केले. असे पाय आहेत, ऑटोमॅटिक पाय आहेत. जो आमचा दिव्यांग कालपर्यंत चालू शकत नव्हता तो पाय लागल्यावर मोटरसायकलची किक मारून मोटरसायकल चालवू शकतो, असा पाय त्याला मोफत मिळाला. ज्याला हात नव्हता त्याला हात मोफत मिळाला. वेगवेगळ्या प्रकारे त्यांना मदत करण्याचं काम माननीय मोदीजींनी केलं. आज आपण पाहू शकतो मोदीजींच्या काळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या सिंचनाच्या सोयी उभ्या राहिल्या. आपल्या महाराष्ट्राला आणि विशेषतः विदर्भाला बळीराजा सिंचन योजनेच्या अंतर्गत सव्वीस हजार कोटी रुपये मोदीजींनी दिले. आज जे सिंचनाचे प्रकल्प पूर्ण होत आहेत आणि हळूहळू शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत पाणी चाललंय, हे केवळ आणि केवळ मोदीजींनी सव्वीस हजार कोटी रुपये विदर्भात दिले. आपले अठ्ठ्याऐंशी सिंचन प्रकल्प विदर्भाचे हे मोदीजींच्यामुळे आज पूर्ण होत आहेत. आणि मला निश्चितपणे विश्वास आहे की येत्या काळामध्ये सगळे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर आमच्या विदर्भातही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळणार आहे. मला याची कल्पना आहे की मी सिंचन प्रकल्प म्हटल्याबरोबर प्रतापदादा माधून मला धामकबद्दल बोलतील आणि धामकच्या पुनर्वसनचं काय हे सांगतील. मी दादा तुम्हाला सांगतो, तुम्हालाही माहिती आहे, मी धामकचं पुनर्वसन करायला निघालो होतो, पण तुमच्या आधी जे आमदार होते त्यांनी पुनर्वसन थांबवलं. पण आता काळजी करू नका, आपण मार्ग काढलेला आहे. धामकचंही पुनर्वसन जे आहे ते निश्चितपणे या ठिकाणी आपण करणार आहोत. आज माननीय मोदीजींनी, आपल्याला कल्पना आहे, किसान सन्मान निधी सुरू केला. सहा हजार रुपये थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्याची सुरुवात केली. त्यांनी सहा हजार दिले तर आपण देखील सहा हजार त्या ठिकाणी दिले. आज बारा हजार रुपये थेट शेतकऱ्यांना देण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय. आणि यावर्षी तर बंधू भगिनींनो, सगळ्यात महत्वाचं संकट आमच्या शेतकऱ्यांवर आलं. आपल्याला माहिती आहे, रशिया युक्रेन युद्ध आणि या ठिकाणी जे काही आखाती देश आहेत त्यांच्यातल्या युद्धामुळे संपूर्ण जगातल्या व्यापारावर त्याचा परिणाम झाला आणि शेतमालाचे भाव मोठ्या प्रमाणात कोसळले. विशेषतः सोयाबीन असेल, कापूस असेल, याचे भाव खाली आले.
आमच्या शेतकऱ्यावर एक मोठी अडचण आली. आम्ही निर्णय केला की या ठिकाणी आपल्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्राच्या सरकारने आम्ही मोदी साहेबांशी चर्चा केली आणि त्यांच्या परवानगीने आमच्या शेतकऱ्यांना भावांतर योजनेच्या अंतर्गत चार हजार कोटी रुपये देण्याचा निर्णय केला. आणि बंधू भगिनींनो, आचारसंहिता संपली की कापसाचा शेतकरी आणि सोयाबीनचा शेतकरी याच्या खात्यामध्ये थेट भावांतराचे पैसे हे आम्ही त्या ठिकाणी जमा करू आणि आमच्या शेतकऱ्यांना या अडचणीतनं बाहेर काढण्याचं काम देखील आपलं सरकार करेल. हे सरकार सर्वसामान्यांचं, शेतकऱ्यांचं सरकार आहे. बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो मोदीजींच्या नेतृत्वामध्ये पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेच्या वर आले. मोदीजींनी या देशाला एक मजबूत देश म्हणून तयार केलं. आज आपल्या देशामध्ये आपण जर बघितलं, मोदीजी यायच्या आधी आपला देश जगातली अकरावी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होता होतोय. मोदीजींनी दहाच वर्षामध्ये आपल्या देशाला जगातली पाचवी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था केलं आणि पुढच्या पाच वर्षात जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपला भारत देश होणार आहे. मला एकाने विचारलं, भाऊ तिसरी मोठी अर्थव्यवस्था होणार आहे हे तर ठीक आहे, मला काय फायदा? अरे म्हटलं बाबा तुलाच फायदा आहे, कारण अर्थव्यवस्था जेव्हा विस्तारित होते तेव्हा संधी निर्माण होते, अर्थव्यवस्था विस्तारित होते रोजगार निर्माण होतो, अर्थव्यवस्था विस्तारित होते इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याकरता पैसा येतो, रस्ते बनतात, पुलं बनतात, घरं बनतात, पाणी बनतं, पाण्याचे प्रोजेक्ट बनतात, इरिगेशनचे प्रोजेक्ट बनतात, रेल्वेचे प्रोजेक्ट बनतात, एअरपोर्ट बनतात, व्यापाराकरता साधनं त्या ठिकाणी उभे राहतात, गरीब कल्याणाचा अजेंडा त्या ठिकाणी चालतो आणि त्यासोबत देशाच्या सुरक्षेकरता देखील निधी उपलब्ध होतो. देशाच्या तिजोरीत पैसा आला तर सामान्य माणसाला मदत करता येते. ज्यावेळेस आपला देश आर्थिक महासत्ता होतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं देशाच्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन आपल्याला करता येतं. आपण सगळ्यांनी बघितलं, मागच्या दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात आपल्या गडकरी साहेबांनी या विदर्भात, महाराष्ट्रात आणि देशामध्ये ज्या प्रकारचे रस्ते तयार केले, ज्या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं, आज कुठेही तुम्ही जा इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला रस्त्याची कामं होताना दिसतायत. आणि महाराष्ट्र सरकारतर्फे देखील मला अतिशय आनंद आहे की आमच्या प्रताप दादांनी पहिले तर अडीच वर्ष त्यांना फुटकी कवडी मिळाली नाही, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं सरकार होतं त्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाला, पण गेल्या दोन वर्षामध्ये तो अन्याय आम्ही भरून काढला आणि प्रताप दादांनी जे जे मागितलं ते ते आम्ही त्या ठिकाणी दिलं. आणि खरोखर तुम्ही हिशोब काढा, आणि आता तर एक बजेट अजून बाकी आहे, काळजी करू नका प्रतापदादा, तुम्ही आता मी यायच्या आधी तुम्ही मागण्या करत होते त्या सगळ्या मी नोंदवून घेतल्या आणि मी आल्यानंतरही तुम्ही मागण्या केल्या. तुम्हाला मी आजच सांगतो, तुम्ही हे लक्षात ठेवा, या बजेटमध्ये तुमची एकही मागणी बाकी राहू देत नाही, एकही नाही. जेवढ्या तुमच्या मागण्या आहेत, रस्त्यांच्या असतील, पाण्याच्या असतील, इरिगेशनच्या असतील, शेत रस्त्यांच्या असतील, जेवढे उरलेले कामं आहेत सगळे कामं घेऊन या. या मे मध्ये आपलं आता नव्याने बजेट जून मध्ये येईल, त्या बजेटमध्ये या सगळ्या गोष्टी आपण टाकून देऊ. आज तुम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी आणला. पाथरगाव उपसा सिंचन योजना असेल, या ठिकाणी हायब्रिड ॲन्युटीचे दोनशे नऊ कोटी रुपये असतील, दलित वस्ती सुधारण्याचे कामं असतील, तांडा वस्ती विकास योजनेचे कामं असतील, ग्रामीण भागातले रस्ते असतील, सिमेंट रस्त्याची कामं असतील, जलजीवन मिशनची कामं असतील, चांदूर रेल्वेसाठी तर चौसष्ट कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना तुम्ही आणली. ज्या ठिकाणी वर्षानुवर्ष त्यांच्या आमदाराने केवळ गढूळ पाणी तुम्हाला प्यायला दिलं, आम्ही मोदीजींचे लोक आहोत, स्वच्छ पाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या प्रतापदादांनी या ठिकाणी निश्चितपणे करून दाखवलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज या निमित्ताने मला सांगितलं पाहिजे, मोठ्या प्रमाणात ही कामं चालली आहेत आणि विशेषतः आपले खासदार रामदास तडस यांचं मी अभिनंदन करेन. रामदास तडसांनी गेल्या पाच वर्षामध्ये केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून रेल्वेची कामं असतील, थांबे असतील, आपले रेल्वे स्टेशन्स असतील, आपले नॅशनल हायवेज असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात निधी मिळवला. त्या दिवशी मी त्यांच्या कामाची यादी वाचत होतो, मला देखील तडस साहेब माहिती नव्हतं तुम्ही एवढी कामं आणली. मी ज्यावेळेस यादी वाचली, मीही तोंडात बोटं घातली. पैलवान केवळ पैलवानी करत नाही, पैलवान एवढा हुशार आहे, बरोबर मोदी साहेबांकडनं, गडकरी साहेबांकडनं त्या ठिकाणी कामं मंजूर करून आणतात. त्यामुळे तुमचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो की तुम्ही अतिशय चांगलं काम हे निश्चितपणे या ठिकाणी केलं आहे. मी तुम्हाला प्रतापदादा सांगू इच्छितो, बळीराजा संघर्ष समितीचा आपलं आंदोलन मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. माझ्यासोबतही बैठक झाली. खरं आहे, काँग्रेसच्या सरकारने त्यांच्यासोबत बेईमानी केली, बेईमानी केली, त्यांच्या कवडीमोल भावाने जमिनी घेऊन टाकल्या आणि अक्षरशः त्यांना नागवलं. आमच्या पुढे प्रश्न सुप्रीम कोर्टाच्या एका जजमेंटचा आहे. आठ नऊ साली घेतलेल्या जमिनी आहेत, आता दोन हजार चोवीस साल आलेला आहे. पण तरी देखील मी तुम्हाला आश्वस्त करतो की शेवटी प्रत्येक गोष्टीतनं मार्ग काढायचा असतो. जिथे गरीब आहे, जिथे शेतकरी आहे, त्याच्याकरता हे आपलं सरकार आहे. त्यामुळे निश्चितपणे त्याही संदर्भात जो काही मार्ग आहे तो मार्ग काढण्याचा प्रयत्न आपण करू आणि त्यांनाही कशी मदत करता येईल हे आपण पाहू. आज मला सांगताना आनंद वाटतो, आपल्या सरकारने एक नवीन योजना आणली. आपण आता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणली आणि मला सांगताना आनंद वाटतो, आपल्याला सोळा हजार मेगावॅट वीज ही शेती करता संपूर्ण महाराष्ट्रात लागते.
ही सोळा हजार मेगावॅट वीज सोलरवर नेण्याचं काम आम्ही सुरू केलं. आतापर्यंत नऊ हजार मेगावॅटचे वर्क ऑर्डर मी दिले आहेत. सात हजार मेगावॅटचे वर्क ऑर्डर पुढच्या सहा महिन्यात मी देणार आहे. पुढच्या दीड ते अठरा महिन्याचा त्यांना कालावधी दिलाय, त्यामुळे पुढच्या दोन दीड वर्षापासून तर अडीच वर्षापर्यंतच्या काळात एक एक फीडर सोलराईज होईल. आणि एकदा फीडर सोलरायझेशन झालं की दीड वर्षानंतर आमच्या शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज तीनशे पासष्ट ही दिवस आम्ही त्या ठिकाणी देऊ. ज्याला रात्री पाहिजे त्याला रात्री देऊ आणि दिवसा पूर्ण बारा तास वीज आमच्या शेतकऱ्याला पुढच्या दीड वर्षानंतर आम्ही देऊ. एक क्रांतिकारी निर्णय या ठिकाणी आपल्या सरकारने घेतलाय. बंधू भगिनींनो, सांगण्यासारख्या गोष्टी अनेक आहेत. मला देखील पुढच्या सभेला जायचं आहे, पण मी तुम्हाला हीच विनंती करण्याकरता आलो आहे. ही निवडणूक साधी निवडणूक नाही आहे, ही या देशाचं भाग्य बदलवणारी निवडणूक आहे. आपल्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं, पिछले दस साल ये तो केवल ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है. पुढच्या पाच वर्षामध्ये भारताला अशा परिस्थितीमध्ये मोदीजी आणून ठेवणार आहेत की मागे वळून पाहावं लागणार नाही. तुमचे आणि तुमच्या पुढच्या पिढींचे जे स्वप्न आहेत, ज्या आशा आहेत, आकांक्षा आहेत, अपेक्षा आहेत, त्याला पंख फुटण्याकरता मोदीजींनी व्यवस्था उभी केली आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आता आवश्यकता आहे ताकदीनं मोदीजींच्या मागे उभी राहायची, ताकदीनं आमच्या रामदासजींच्या मागे उभं राहायची. आपण ज्यावेळेस रामदासजींना मतदान द्याल, कमळाचं बटन जेव्हा दाबाल, केवळ रामदासजींना मत मिळत नाही, तुमचं मत मोदी साहेबांना मिळतं. मोदी साहेबांना मत देण्याची संधी ही आपल्याला मिळालेली आहे. यावेळचं मत हे भाजपा करता नाहीये, यावेळचं मत भारताकरता आहे. भारताकरता मतदान करण्याकरता येत्या सव्वीस तारखेला कमळाचं बटन दाबून आपल्या तडस साहेबांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पाठवा आणि तिसऱ्यांदा मोदीजींची चारशे पारची रांग ज्यावेळेस लागेल त्यावेळी त्याच्यामध्ये पैलवान तडस साहेब देखील हात वर करून उभे पाहिजे, अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो. जाता जाता एक गोष्ट अजून जाणीवपूर्वक सांगतो, जेव्हा काँग्रेसला, राष्ट्रवादी काँग्रेसला हार दिसायला लागते त्यावेळी ते अफवा सोडणं चालू करतात. आता एक नवीन अफवा सुरू केले आमच्या दलित बांधवांमध्ये जाऊन, आमच्या आदिवासी बांधवांमध्ये जाऊन, यांचे चारशे पार निवडून आले तर हे संविधान बदलतील. मी त्यांना सांगू इच्छितो, अरे बाबासाहेबांचं संविधान इतकं कमजोर नाही की कोणी ते बदलू शकेल. जोपर्यंत देशामध्ये आणि जगामध्ये चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. त्यामुळे हे खोटे बोलणारे हे नालायक लोक ज्यांनी आजपर्यंत आमच्या दलित आदिवासींना केवळ मागेच ठेवलं, यांच्या भूलथापांना कोणीही मागे पडणार नाही, बळी पडणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद देवेंद्रजी. एक वेळा जोरदार आपल्या मागण्या मंजूर केल्या त्याबद्दल आपण देवेंद्रजीचा आभार मानूया. देवेंद्रजी तुम आगे बढ़ो, देवेंद्रजी तुम आगे बढ़ो. सर्वच्या सर्व मागण्या आपल्या मंजूर केल्या त्याबद्दल मी त्यांच्या मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी आभार प्रदर्शनाकरिता धामणगाव नगरीचे तालुक्याचे अध्यक्ष मनोज भाऊ डाके यांना आमंत्रित करतो.
आपल्या महाराष्ट्राचे विकास पुरुष, आपल्या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आपल्या लोकप्रिय आमदार माननीय प्रतापदादा अडसड यांच्या विनंतीला मान देऊन आपल्या या चांदूर रेल्वेमध्ये सभा घेतली.